नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे नागपंचमी विशेष खांडवी. तर मंडळी, हा एक पारंपरिक पदार्थ आहे. बऱ्याच ठिकाणी नागपंचमी तसंच गौरी गणपतीसाठी सुद्धा हा पदार्थ बनवला जातो. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट होणारी आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी इथे खांडवी तयार झालेली आहे. तर मंडळी, ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि जर का तुम्हाला आवडली असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा.
आणि चॅनलवर.
ती नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या पाहणार आहोत आणि बाकी आपण रेसिपी करत करत पाहणार आहोत. तर इथे सुरुवातीला तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ तुम्ही कोणताही सुवासिक घेऊ शकता. मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हा आपण स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचा आहे. तर हा पंख्याखाली वाळवला तरी सुद्धा चालेल, पण तांदूळ निवडत असताना तो मोकळा भात होणारा असा तांदूळ असावा. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने आपण भरून इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे गरजेप्रमाणे आपण तूप वापरणार आहोत. हे झालं साहित्य. आता रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर सुरुवातीला एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण तांदूळ घेतलेले आहे ते एकदम रवाळ दळून घ्यायचे आहे. या अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखा रवा दळून घेतलेला आहे. जसा आपला मीडियम साईजचा रवा असतो त्याप्रमाणे इथे आपण दळून घ्यायचा आहे. इथे तांदळाचा रवा तयार झालेला आहे. आपण आता पुढच्या प्रोसेसकडे वळूयात. इथे एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने यामध्ये आपण तीन वाटी पूर्ण भरून पाणी घ्यायचं आहे. आता हे जे आपण पाण्याचं माप घेतलेलं आहे ते अगदी जसं दिलेलं आहे तसंच घ्यायचं आहे, कमी जास्त पाणी घ्यायचं नाही. आता या पाण्यामध्ये जो गूळ घेतलेला आहे तो सगळा वापरायचा आहे. आणि यानंतर इथे मी खोबरं सुद्धा घातलेलं आहे, तर अर्ध खोबरं मी इथे वापरलेलं आहे. यानंतर यामध्ये मी वेलची, सुंठ तसंच जायफळची पावडर केलेली आहे ती वापरलेली आहे. आता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला कोणतीही पावडर वापरायची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर पाच मिनिट शिजू द्यायचं आहे. हे पाणी तयार होतंय तोपर्यंत मी इथे रवा भाजून घेते. तर रवा भाजण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली, यामध्ये मी जो तांदळाचा रवा तयार केलेला आहे तो सगळा घालून घेणार आहे. आणि तांदळाचा रवा सुरुवातीला मी बिना तूप घालताच दोन तीन मिनिट व्यवस्थित परतून घेणार आहे की ज्यामुळे तो हलका होईल, कारण याला आपण धुवून वाळवलेला असतो आणि यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश असतो तर तो पटकन निघून जावा म्हणून मी सुरुवातीला दोन मिनिट असाच परतून घेते आणि मोकळा झाल्यानंतर यामध्ये मी तूप घालते.
इथे रवा परतून दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि जसा रवा तयार होतो त्याचप्रमाणे इथे तांदळाचा रवा तयार झालेला आहे. अगदी सेम टेक्स्चर आलेला आहे. आता या स्टेजला मी तूप वापरणार आहे. तर मी साधारण इथे दोन छोटा चमचा असं तूप वापरलेलं आहे. गरज भासत असेल तर तुम्ही आणखीन थोडं जास्त वापरू शकता किंवा तूप वापरणं हे आपल्या पूर्ण आवडीवरती आहे. तर मी इथे फक्त दोन चमचा तूप वापरलेला आहे आणि दोन चमचामध्येच तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा रवा आहे तो व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि छान परतला गेलेला आहे. तूप इथे वापरल्यानंतर पुन्हा मी सतत पाच मिनिट हलवत छान ब्राऊन रंगावरती म्हणजे तांबूस रंगावरती मी इथे रवा भाजून घेतलेला आहे. रवा भाजून होतोय तोपर्यंत इथे गुळाचं पाणी सुद्धा तयार झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता.
आता हे मस्त खळखळून उकळलेलं आहे. तर हे जसं उकळलेलं आहे तसंच्या तसं आपण रव्यामध्ये ओतणार आहोत. अजिबात थंड करायचं नाही किंवा कोमट करायचं नाही. आता हे तयार झालेलं पाणी मी भाजून घेतलेल्या रव्यामध्ये ओतून घेते. या ठिकाणी पाणी ओतत असताना सुद्धा थोडं थोडं करूनच ओतायचं आहे, एकदम सगळं ओतायचं नाही, नाहीतर रव्याच्या गाठी तयार होतील. त्यामुळे जसं गरज आहे तसंच सगळं पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे पाणी जे आपण तयार केलेलं आहे ते सगळं वापरायचं आहे, कारण जर का कमी पाणी पडलं तर तो कच्चा राहणार आहे आणि जास्त पाणी झालं तर तो जास्त मऊ होणार आहे आणि त्याच्या वड्या पडणार नाहीत. तर पाणी घातल्यानंतर दोन मिनिट मस्त अशी वाफ बसू दिलेली आहे. वाफ बसल्यानंतर झाकण काढून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा पाच मिनिटाची दणकून वाफ बसू द्यायची आहे. आणि आणि वाफ बसल्यानंतर पुन्हा आपण दोन तीन चमचा आपल्या आवडीनुसार तूप घालू शकतो आणि तूप घातल्यानंतर एकदा हलवून पुन्हा आपण छान अशी वाफ बसू द्यायची आहे. इथे खांडवीचं मिश्रण तयार झालेलं आहे, अगदी मऊसूत आणि जसा रवा तयार होतो त्याप्रमाणे इथे छान असं तयार झालेलं आहे. आता यानंतर व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी सुरुवातीलाच एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं होतं. आता हे ऑप्शनल आहे, बिना तुपाच्या सुद्धा वड्या छान निघतात, तरी सुद्धा व्यवस्थित निघाव्या म्हणून मी थोडंसं तूप लावलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. या एका ताटामध्ये जे सगळं मिश्रण तयार केलं होतं ते व्यवस्थित बसलं गेलं, छान असं थापून सुद्धा घेतलेलं आहे. यानंतर आपल्या आवडीप्रमाणे किसलेलं खोबरं सुद्धा घालायचं आहे किंवा याऐवजी तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. आणि यानंतर हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंत त्याच्या छान एकसारख्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी तुमच्या आवडत्या शेपमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. शेप दिल्यानंतर वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत आणि मगच मोकळ्या करायच्या आहेत, नाहीतर ताटाला खाली लागून राहतात. तर इथे पूर्ण वडी थंड झाल्यानंतर मी मोकळी करून घेत आहे, तुम्ही बघू शकता.
तर मंडळी या ठिकाणी खांडवी रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे आणि वड्या सुद्धा एकदम छान मौसूद झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे मी एक्झॅक्ट व्हिडिओ कधी अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी चला तर भेटूया आता अशाच आणखी नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.